स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मी Aruna. आज मी तुम्हाला अतिशय स्वादिष्ट अशी फिश फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. एकदम नवीन प्रकारची ही रेसिपी आहे, कुणालाही सहज जमेल इतकी सोपी आणि सुटसुटीत पद्धत आहे ही. कमी वेळात कमी साहित्यात ही रेसिपी बनते आणि घरातल्यांना सगळ्यांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक किलो फिश घेतलेले आहेत. फिश हे चांगले आधी धुवून घ्यायचे, त्यानंतर अर्धी लिंबाची फोड आणि दोन चमचे मीठ टाकून चांगलं हे एकजीव करायचं आहे. फिश चांगला मॅरिनेट करून घेतलेला आहे दोनच साहित्यांनी. आता इथं आपण एका बाउलमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, दोन चमचे फिश फ्राय मसाला घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आता इथं मी पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पाहू शकता अशी छान पेस्ट बनवून घेतल्यानंतर आपल्या फिश फ्रायला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे ही पेस्ट नक्की बनवून घ्या तुम्ही कधीही फिश फिश फ्राय बनवताना. आता हे सर्व मिश्रण एकत्रित थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. तुम्ही असंच कोरडंही घेऊ शकता. इथं मी थोडंसं पाणी टाकून ओलसर करून घेतलेलं आहे. आता सर्व मिश्रण फिशवरती टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सर्व फिशला लावून घ्यायचं आहे छान असं. खूप पटकन होते ही रेसिपी आणि सर्वांना आवडते देखील. मी केली होती तेव्हा सर्वांना घरातल्यांना खूपच आवडलेली होती. तुम्ही देखील ही छानशी रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि सर्वांना खायला द्या, नक्कीच आवडेल. पाहू शकता असं फिशला पूर्ण मी मॅरिनेट करून घेतलेलं आहे छान असं. आता हे आपण दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून घेणार आहोत. इथं मी ज्या बाउलमध्ये मिश्रण आपण केलं होतं मॅरिनेटचं त्याच बाउलमध्ये दोन चमचे रवा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि रवा याच्यासाठी घेतलेला आहे की आपली फिश चांगली कुरकुरीत होते आणि खमंग लागते, त्यासाठी इथं मी पीठ आणि छोट्या साईजचा रवा घेतलेला आहे. आता इथं एका तव्यावरती आपण तेल घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे.
छान असं ब्रशच्या साहाय्याने किंवा तवा फिरवून तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आपण इथं फिश डीप फ्राय नाही करत आहोत, शालो फ्राय करून घ्यायचे आहे कमी तेलामध्येच. आता एक फिशचा तुकडा घेऊन तो छान असा त्या पिठामध्ये घोळवायचा आहे. जे कोरडं मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये छान असं घोळवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी, पाहू शकता असं. आता एक एक करून असंच पूर्ण फिशचे तुकडे आपण तव्यावरती ठेवून घ्यायचे आहेत शेकण्यासाठी, पाहू शकता असे. इथं मी चार तुकडे ठेवून घेतलेले आहेत. एकदम कमी गॅसवरतीच ही पूर्ण आपण फिश फ्राय करून घेणार आहोत. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाहीये, कमी गॅसवरतीच छान असे किमान पाच मिनिटं तरी हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत फिश. गॅस मोठा केल्याने फिशचे आपले हे तुकडे करपू शकतात, त्यामुळे आपण कमी गॅसवरतीच ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. फिश शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फिश हे फ्राय करून पटकन होतात पाच मिनिटाच्या आतच. दोन्ही बाजूनी फिश चांगला का परतवून घ्यायचा आहे. पाहू शकता कमी गॅसवरतीच मी पूर्ण असे फिश फ्राय करून घेत आहे छान असे, एकदम खमंग आणि टेस्टी होतात हे. खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात ही रेसिपी बनवून होते. पाहू शकता आता आपले ही फिश फ्राय बनवून तयार झालेले आहे. किती छान आणि खमंग हे असे फिश फ्राय तयार झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल आणि आवडत असतील माझे व्हिडिओ तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसह. धन्यवाद.